काय हो माय अक्का, हा तुम्ही का दिवाळी घेऊन मग मेहंदी लाई हो माय डोकाले?
हा ओ my, काय करस असंच दिवाळी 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 नावर सावर मा काही जमनं का हो माय. हां काहीच नाही, ते दिवाळी ना बाजार मास पुढे लिखी आणेल होती, पडेल होती म्हणतं चाल माय मग आते लायलेस म्हणतं. हम्म, मग कोमलने लाई दिनी, मग कोमल आवरी राहिनी बटनू माय मग ताईन ते येईल खाण्यात चाल माय म्हणतं आवरे सावराय घे जेवण खाऊन होई घे बटस म्हणतं आते डोकं बी सुकाय जाई थोडा टाईम टाइमपास बी होई जाई म्हणतो. हम्म, कोमलने म्हणतं त्याला पहिले जपाडी दे मग आवर जो म्हणतो.
हा असं आहे का, चांगलं आहे की ना. नाही का अक्का म्हणतं गुड्डी बाईन ते या हप्ताला का एवढ्या दगाने आताच नाही. हा
हा मन गुड्डी हो माय, मन गुड्डीला नाही रावायला भेटणं हो माय या हप्ता आले दोन तीन रोज रोज राहिनी काय करस माय, कती उनीन कती गई. हा काय नाही समज ना हो माय, मन गुड्डीले खरंच रावायला भेटणं नाही काय करस.
माय. हा दर हप्ताला ते राहत ना माय गुड्डी बाईन ते आठ दहा दिन पंधरा दिन काहीतरी राहत, या हप्ताले ते लगेच घ्यात नाही लगेच उन्हात असं का ब?
हा हो माय, ते मोठा पोऱ्यानं ते ट्युशन चालू घेती ना. हा त्यानकरता मग जाणं पडणं दिले गणा लोके कसा राहतच बहीण मन न करे ते मग कसं राहस, त्यानकरता मग म्हणतं बिन जाय म्हणतो पोऱ्यानं कसं आहे बिन शाळानं काम शे इथली फी भरतो चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार, मग त्यानकरता जाय माय म्हणतो. हम्म, आणि तिनं असं आहे बिन पोरेस ना शिक्षणकडे दुर्लक्ष नाहीच करस ती. हम्म, ती म्हणे जाऊ दे अक्का नंतर दक्षू म्हणे अको आहे ना महिना माईसू म्हणे लागले असतं पोरेस ना नेमन टेमन वय ना का मग असं सांगे बिन.
हा असं आहे का, हा चांगलं आहे हो माय, जाऊ द्या तर त्यानं करत चांगलं मग. आणि दगतीच नाही आता हे म्हण चिंकिन करता मी बी कोठे गहू मग ती नाही परीक्षा होत्या ती एक पेपर बाकी होता ते काय नाही गहू बिन मग जाऊ दे म्हणतं माय म्हणतं काय एवढं दिवाळी दिवाळी मग दिवाळीनंतर बी जात आहेस मग.
नाही आई रीना तुम्ही जाऊ म्हणे ना, मग तुला कसं काय अचानक बेट ठरणार? हा
हा जा माय मन नाही मन माझरास काय करतेस, आमने आजीन करता काय जात आहेस का मग, आमने आजीवर उठावस ते बटावस नाही बटावस ते उठावस नाही त्यान करता मग जाऊ माय तर एखाद्या हप्ता हात म्हणना पाय म्हणना को आपले जड पडी त्यांपेक्षा काय गहू नाही माय मी जाऊ द्या तर. हा कोण डोकाला ताण करसो माय घर माकून कट कटला इसा नाही सुदे त्यांपेक्षा जाऊ द्या तर काय गहू नाही माय. हा
का बेटा गो मग ती गुड्डीन करता ती साडी दकाळाला दाढी होती ती लिनी का मग? हा हा हो माय ताई काय करतीस मग, दोन्ही नवीन भाऊ जाय असले तर शामान्या लिण्यात ना मग नवीन डिझाईन नाही होत्यात त्या तिथले त्याच पटण्यात एक ना गुलाबी कलर लिना आणि एक ना आकाशी कलर लिना. हां दोन्हीचले पटण्यात मग दोन्हीचले सारख्या जाण्यात माय. हां
कोठे मग माय अक्का मला बी सांगा ना, आणि कितला कितला आला नाही मला बी लेण्या शेत माय जोडीन जोडी लेणी शे वापरा जोडीन जोडी नाही शे मला ते. हा कोठे लेन त्यात म्हणतो.
हां काय नाही हो माय, ते आकाशदीप नाही का दुई आले हां तडंग लिहिन त्यात आता नवीन निघेल शेत म्हणे मोती वर कमा कोणत्या टिकल्यास ना नाही का त्या त्या लिन त्यात माय. हा हो माय तसे वापरा नाही विषयत ना बहीण, अशा अडीचशे नी न तीनशे नी नऊशे पाचशे ना वरच साड्या आहेत बहीण. हा हलका सारखं दुकान नाही दगा असते माले निसं कास ना आणि त्या पैसा शेत बहीण. हा बहीण लाईट नाही बीट उजी हाई काढतस माय त्या डबल टिबलनी किंमत लावतोस त्या.
हा नाही हो माय अक्का. हा जा जा जाता काय करतेस दुकानले. आता आपल्या गावामा सुद्धा ते बापू देसे होणी का माहिती त्याचे सुरत तिनं आणलेत साड्या विकाले इथल्या भारी भारी शेत ना, पाचशे नी सहाशे नी जोडी, सातशे नी जोडी, जशी लिहिली तशी आहे, म्हणजे पाचशे नी एक बिशी आहे. हा भारी भारी साड्या शेतीस मी लईन उभी एक काया कलर मा लईन मी.
हा असं आहे का? धकाड जो माय माले मन गुड्डीन करता बी एखादी लिहिली सुमी.
हा गण सांगे हो माहिती पाचशे सांगे. हा मग साडेचारशे मा लिनी माय. हा जाऊ दे माय म्हणतो अशा गण मूर्तच म्हणतो पैसा लिहिलेस म्हणतो येत.
हा चांगलं घेऊ का नाही म्हणतो ती संगीन त्यास ना घर भाऊ बिजणारच काय चालू होतं निसं जोर जोर आवाज नाही एक साय काय चालू होतं त्यास ना घर. हा
हा जाऊ दे माय आजी. हा तिनं बी सणे सुधे रास मग आता ती दल्ली नाही म्हण राहिनी ते म्हणावर वस नाही जाऊ नको तू नंतर जायजो कपाशी चान राहिले ते तरी बी ती बाई ना धट बेन अशी कशी बाई शमाय तरी बी सांगे नाही म्हणे मी जास्तच म्हणे दिवाळी करायला जास्तच म्हणे आणि दिवाळी रोज तिले जाऊ दिलं नाही ना तो बी फुगा होता बेन तिले. हा बेन कशा आणि कशा कती काढी तिने त्या रोज ती दल्ली ना आणि जराशीच काही बोलायला गई अशी लागणे बिन वांगे दखा ना बिन काही शोभ नका सणे सुदे कटकट घाले बिन असे गरमा. हा बिन नाही आणि का होताय त्या मोनीन त्या दोन्ही बहिणी येलो त्यात ना. हा मायो काय बाईशे बिन एवढ्या घर नंदा येल राहीस नाही कटकट काही शोभ नका बिन. मग सासरवाशा पोरी घर येलो त्यात मग जाती ना मग नंतर काय एवढं.
जाऊ देव शोभा अशी शेती वड्डा आहे. हा तीन वर्ष लागो बी नाही बिन ती काही सुदमानी दकास माले बोलता बोलता बी लटकी पडस हो माय ती इथली बेकार आहे त्यामुळे नाही म्हणा जीव बी असतील संगी बोला ना. हा
हा हो माय अक्का खरं अशी आधी तर का मी त्या रोज आहे ना साजिक विचारायला गो बरं का म्हणतं का हो सांगितलं ताई तुम्हाला शंकरपाडा होई येत का म्हणतं कितला कितलं घाल असं तसं विचारा ना तुम्हाला कितला मला काय सांगे म्हणे आ, बाया का टिंगल करतीस म्हणे बाया असले बठा येस तरी बाया विचारतीस म्हणे. ले आजी आता माणूस काही विचारत नाही का बरं येरायले बरं तुम होई गे मग चांगला उन्हात का कितला कितलं घाल असं तसं विचारच ना माणूस. हा तिथे बहीण न्यारातलं वार आले लता मार्या आकू. हा जाऊ माहित तो माणूस विचारीस नाही खिचा ना होई गे बिना अक्का खरंच ना माय. हो माय मन सांगित तसंच करवतं तिने मागला चालले. हा यंदा होऊन ती विचाराल माले म्हणे मालकाने बर्फी पाठ दिशी का म्हणे शोभा म्हणे मी नाही सांगते बिन म्हणतं बिन मला काय जमाव नाही तुम्हाला देर कुठे जावान सांगणार म्हणतं त्यामुळे मला काय जमाव नाही म्हणतं बाजारीला करायला जाणे आज सांगे ना बिन मी. हा जावा माहित होतं चांगलं ऊन ती बी नामा करस नाही वाईट ऊन ती बी नामाच करस ती त्यामुळे मी यांना द्या ना दिली नाही बिन. हा
जाऊ देवा माहीत तर तिनं पोती पुराण. हा दुसरं चावतीस नाही तिनं काय सरावशे का रात बिन दिन बी. हा.
हा मग काय व ठगू मग तीच साडी लिहिली म्हणे अंडेरले आको लेव ना काही. हा नाही हो माय, हां तुमने अंडेर काय तशीच जाई का माय साडीवरच. मग तिला आको नवीन हजार रुपया दिनात, पोरसले कपडा लिनात. मग तुमना जेठ म्हणे ती काय ताट ना सांगा ती, मग दिदी म्हणे पैसा लिहिली म्हणे ती तटी अशी सांग. मग दिनात माय मग काय आको कोमलले दिनात. हम्म, कोमल बी गई ना मग लक्ष्मीपूजन होईन. हां हा चांगलं वेगे माय का. हा ती कुठे गडी गडी येस सहा महिना मा एक डाव येस, मग आते कव येस नाही काय येस तेच नाव माय काय करतीस.
आ हो माय काय करतीस, एकदा ना अंडे भेटीनं लगीन होई येते कुठे जावा यावर भेटत घडी घडी. मन भाऊ बी असा फोन करे घडी घडी इलाक बाई इलाक बाई, पण कुठे जमना हो माय शेतकरी ना कसं रास. आणि आम्ही आजीवर बी मग उठात नाही बटात नाही, त्यानकरता जाऊ दे माय म्हणतो. मग कसं उपाधी करली उदरली ना आको तंगडं बिंगडं मुळे जाई कुठे पडी बिडी जाई, त्यानपेक्षा जाऊ दे माय म्हणतो. हम्म दिवाळी बिवाळी वीस नाही ना दसुती मंदिर आणि येऊ आहे ना मग ती राही दोन चार रोज तिथला फिरी येसू असं करसू माय. हा ये हो माय बिचाराना घडी घडी फोन ये मन भाऊ जाईना उनता. हा पण काय करतीस मग घर नवी सोडू वाटत नाही ना मग असं. हा ना माय म्हणजे केले बी ना डिसेंबर महिना सुट्ट्या राहत ना तर जाय मी बी. हा जाऊ दे मग काय करते ते पोरेस ना ते शाळा ना लग्न पडस ना मग असं. आणि अगो पाणी हो माय पाणीने साधं किद्रा आहे का, मी म्हणतो लक्ष्मीपूजन शे माय आज काय गहू माय ये चाले. आणि दुसरा दिन पाहिजे जाऊ लटक ना बिन पाणी म्हणे पटे ये चालणार आहे तुम्हाला देर असा लाग्यात बिन मन मागे म्हणे तू ऐकनी तू ऐकनी लक्ष्मीपूजन काय लई तो म्हणे संध्याकाळी रास म्हणे. हा आणि तू माणसे टाकत नाही बेटा माल वल्लावी घ्या म्हणे, नका विचारा बिन जेमतेम मी थंड करो तुम्हाला देरले काय करतेस निसा संताप करीत मनावर सांगित हो माहिती म्हणे माणसे भेटी राहणार टाकले म्हणे दहा बारा माणसे येचाय जाई म्हणे. मी ऐकनी जा माय म्हणतो येताना कुठे पैसा ना सण सारखा सण म्हणतो दोन चार रोज निघणार का मग याच्याच करसू म्हणतो. आणि काय नाही नाव माय अक्का चांगलं ऊन पडे ना तोय. आणि आता ते बापरे कत्ताई नाही असं काय डायरेक्ट फुटोसोच बिन वावाडी वावाडी काढच बिन दादा उजी के द्रावण लाव देवनी. हा हो माय दखना बेन आता थंडी ना देईन आणि देव पाणी पाडा ना काही खरं शे का माणसेच ना बी खरं नाही देव ना बी खरं नाही माय ते काय करस.
हा बहीण आमना बरं होई गे आखो काय करस तू, मी बी तशीच सांगू माय म्हणतो सण न काय जाऊ काय जाऊ तू नाना सुटणार बिन मनावर म्हणे ती पोरशे ना म्हणे घर ने म्हणते मन करी टी रांधी टी म्हणे चाल म्हणे आपण माणसे लई जाऊत म्हणे. नाही ते बहीण तू मायकाच गंमत होई जाते म्हणे बी तू नाना त्या म्हणे मागे लटकी जातात. हां तू ऐकनी तू ऐकनी आको तू नाना खकाना देखील नाही तू आगो. हां तू नाना कच्चा खाई जातात दिवाळी आम्ही ठिकाणवरच राही जाते म्हणतो. इथला माल फुटेल होता ना बाई सहा सात क्विंटल डायरेक्ट एकच हप्ता मागून मग आको एवढं बरं तकदीर माणसाला गेलं भेटी घ्यात म्हणून म्हणावी माल गरमा पडी घ्या. आणि आको बाई नाही पाणी पाणी करीस नाही म्हणे मा भाव कमी होई घ्यात म्हणे. हां.
मग माय अक्का, आम्ही साधी नुकसान शिका बीन काय करतीस. मक्काना चारा अशा डिब्यान डिब्या वावर मा पडेल शेत म्हणतो, उभा सुद्धा करेल नाही शे, डोरेसले सुद्धा चारा राव आणि बटा सडी जाई. एवढं बरोबर आहे ना, त्या मक्का चालना घेतात आखो काडी कुडीस नाही. हा बिन तेवढा देव पावना. मग काय करतीस, तोंडे घासू ना आणि देव बा असा करा ना मग.
बटाकडे शे हो माय, बटाकडे शे आव देव. हां आपण म्हणा आपलाचकडे पण गाव गाव बी ऐकायला भेटा ना असं बातमीच ना दोको ना ते बहीण कोण काय सांगस कोण काय सांगस असं बहीण पूर्वा वावडे वावडे काढा ना देव बा. हां
हा माय, आमनी कपाशी बरं देवाय गे आको बरं गे. हा नाही ते आको जितला भाव होता तिथला विरात आणि नाको मरजाय जाको पाणी ना मालच म्हणतात. आता ते आको बेपारी सुद्धा बनवू घेत म्हणे मग.
दगना बहीण देवबानी दिवाळी सुद्धा सुकणी खाऊ दे तिने यंदा काय करस. चाल माय जाऊ दे आता मला डोकं बिकं धुऊ दे, सुकाय घेऊ एक तास होई दादू बी जपना कानी जपना दखनं पडी. हम्म, चला मग.
हा हो माय चला, मी बी दकस तुमना अंडोर येऊ म्हणे दुपारले घर जेवाले उन्हात का काय नाही ते म्हणतीन दाराले कडी लाईन कती काय की जाणू. हा डवरानं माहिती शे जाणू आको अशा म्हणतस त्या पहिले के घर काय काम रास म्हणे. मग चला माय मी बी जास.
हा माय ते तशीच काय करस, चाल मग.